इतका वेळ झाला पण अजूनही मंचलीचा यायचा पत्ता नाही. आज कुठल्याही परिस्थितीत मला वकिलांना पैसे द्यायचे, पण ही मंचली का बरं येत नाही?
अविनाश, I am really sorry Avinash, तुला बराच वेळ माझी वाट बघावी लागली असेल ना, पण रिअली सॉरी अविनाश.
अगे वेडाबाई, तुला उशीर झाला म्हणून आम्ही तुझ्यावर नाराज असणार अजिबात नाही, कारण तू तर या राजाची राणी आहेस.
असं?
हो
आणि तुझ्या भेटीसाठी ना मी सदैव आतुर असते, पण जे काम तुझ्या महत्वाचं होतं ना त्यात नाईलाज.
महिला, अगं पण मंचली आज कुठल्याही परिस्थितीत मला वकिलांना पैसे द्यायचे होते आणि तू नाईलाज म्हणतेस.
अरे अरे पण मला पूर्ण बोलू तरी देशील का? त्यामुळेच मला इथे यायला उशीर झाला, यात माझा नाईलाज झाला असं म्हणायचं होतं मला.
अच्छा, म्हणजे आम्ही खरंच समजायचं की आमच्या या ब्युटीफुल क्लेवर राणीनं आमची लाज राखली म्हणायची.
मग काय आपल्या अनमोल प्रेमापुढे पैशाचं काय मोल? आणि तसंही आपलं लग्न फिक्स आहे ना, मग घ्यावीच लागेल ना तुझ्यासाठी रिक्स.
Manchali, you are so beautiful, so elegant, just looking like a wow.
काय
Manchali, तू फक्त माझ्या दिलाचीच धडकन नाही आहेस हा, तर माझ्या सुखदुःखाची साथी सुद्धा आहेस.
काय आता उगाच पुरका नको, एवढ्यान तरी घाबरला होतास बघ.
काय झालं? हा, तुला तर माहिती आहे मंथली की माझ्यावरती किती मोठं संकट आलं. माझी आई देवा घरी जाताच माझ्या बापाने दुसरं लग्न केलं आणि मला करोडोच्या संपत्तीतून बेदखल केलं. म्हणूनच मंथली बापाच्या विरोधात मी कोर्टामध्ये केस टाकली आणि ती केस बांधता बांधता माझाच दिवाळा आऊट झाला. कधी कधी वाटतं मंथली की सोडून द्यावा या संपत्तीचा लोभ आणि करून टाकावा आपल्या आयुष्याचा शेवट.
नाही अविनाश, अरे असं बोलू नको, तू काही एकटं नाहीयेस, मी तुझ्या पाठीशी आहे. अरे माझं जीवापाड प्रेम तुझ्या पाठीशी आहे. हे बघ अविनाश, असं कधी बोलायचं नाही.
म्हणूनच मंथली तुझी आठवण झाली ना तर मरण्याचं धाडस होत नाही का. अगं मला त्या करोडाच्या संपत्तीचा लोभ नाहीये, माझी खरी संपत्ती मंथली तू आहेस तू. पण बापाने माझ्यावर केलेल्या अन्यायाचा त्यांना धडा शिकवण्यासाठी मला हे पाऊल उचलावंच लागलं.
होय अविनाश, आणि आता पुढे टाकलेलं पाऊल मागे सुद्धा घेऊ नकोस. कायद्यानुसार संपत्तीचा वाटा तुला मिळायलाच हवा. आणि राहिला प्रश्न तो केस भांडण्याचा, त्यात हवा तेवढा पैसा मी पुरवेन, कारण आज ना उद्या तुझ्या संपत्तीवर तुझी राणी बनून मलाच राज करायचा आहे ना?
मंथली, हे जरी खरं असलं ना तरी किती दिवस तू माझ्यावर अशी उपकारावर उपकार करशील ना?
हे बघ अविनाश, प्रेमामध्ये ना उपकाराची भाषा मुळीच करायची नाही. अरे हा, माझी ताई माझ्या सुखासाठी काहीही करायला तयार आहे. आणि म्हणतात ना, जसं समुद्रातून लोटाभर पाणी काढल्याने समुद्रातील पाणी कमी होत नाही, तशीच संपत्ती प्रतापराव मोहितेची सून म्हणून आज माझ्या ताईच्या हाती दिली. हा ना, हा, हे घे पाच हजार.
पाच हजार रुपये? अगं मंथली, मला फक्त हजार रुपयाची गरज होती.
अरे असं का करतोस? हे घे पाच हजार रुपये आणि हो, तू एकटा नाही आहेस, कळलं? मी आहे तुझ्या पाठीशी. चल आता मला उशीर होते, मला निघायला हवं.
निघायला हवं. अगं पण आत्ताच तर आलीस, थोडा वेळ तरी थांब ना.
अरे मला शॉपिंगला जायचंय, माझी फ्रेंड्स माझी वाट बघत असतील आणि ताई सुद्धा वाट बघेल ना माझी घरी.
बरं एक काम करूया, तिथं ना कैलास पाणीपुरीवाल्याचा ठेला आहे, छान पैकी दोन दोन प्लेट घेऊया.
काय हे बघ अविनाश, आता असं मस्क लावू नकोस, मला उशीर होते, मला निघायला हवं.
जातेस? बरं ठीक, हा चालेल, बाय.
ठीक आहे, येतो मी. बाय. बाय.
देवा परमेश्वरा, तुझे लाख लाख आभार, तू मंथली सारखी मुलगी माझ्या आयुष्यामध्ये पाठवलीस. परमेश्वरा, तुला आणखी एकच मागणं आहे रे, की मंथली सारख्या आणखी तीन चार मुली परत माझ्या आयुष्यात पाठव. हसीना तो हसीना, खूबसूरत हसीना, फोकट के कमाई में निकला ना मेरा कुछ पसीना. वेडी रे वेडी, मंथली तुझी प्रीत वेडी, करोडपती बापाचा वारीस मी, अगा लावारीस मी. I am sorry, I am sorry Manthali, मला तुझ्या समोर एक आगळं वेगळं नाटक उभा करावं लागलं. पण ते म्हणतात ना, प्रेम हे आंधळं असतं, प्रेम हे प्रेम असतं, तुमचं आमचं सेम असतं, सेम असतं. या अविनाशनं केलेलं प्रेम हे फक्त एक गेम असतं, त्याचा फक्त पैशावरती नेम असत.
चला, पैसे हातामध्ये आले ना की माणसाचं वजन कसं वाढल्यासारखं वाटतं. आता हप्त्याभराची सोय झाली, परत एकदा कोर्टाची पायरी चढावीच लागणार. कारण तुला माझ्याशी लग्न करायचंय, माझ्या करोडोच्या संपत्तीवरती महाराणी बनून राज करायचा ना. मग ठीक आहे म्हणतली, तू आम्हाला असेच पैसे देत राहणार आणि आम्ही ते कायद्याने घेत राहणार.
घेणार घेणार, आम्ही पण वसुली घेणार मेलेल्या डुकराची शपथ.
कोण आहेस तू? हा चालेल, हे गेलं.
अबा वळख पाडत भूत तिकडे सरक. विसरलास का रे बापू? गरम गरम भज्याची दुकान, गुन्हा आन पुन्हा पुन्हा.
अरे ओळखलं ओळखलं, हा तू गुन्हा काका ना? अरे गुन्हा काका, काय म्हणतो तुझा भाज्याचा धंदा?
अबे बुल्ला बे, तुझ्या काही बुल्ला बे, मस्त दुकानावर येत होतास आणि ऑर्डरवर ऑर्डर मारत होतास आणि जे गायब झाला सालभर तुझ्या मुख नाही दाखवला. पण मी नावाचा गुन्हा हो बापू गुन्हा, आता पाय तुले कसा लावतो चुना.
गुन्ह्या, माझ्या वाट्याला जाऊ नको आणि काही पैसे बिशे नाही आहेत माझ्याकडे तुझे.
अच्छा, आणि आता त्या पोरीकडून घेतला ते का कागदाचे तुकडे होत का रे बापू?
पैसे? कसले पैसे? कुठले पैसे?
अविनाश बाबू, माझं नाव आहे गुन्हा आणि आता तू नाही लावलास त्या पोरीले चुना.
ए गुन्ह्या, अरे तो माझा आपसी मामला आहे आणि तसही ती माझी होणारी बायको आहे.
अरे रे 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 रे, तेवढी चांगली साजरी पोरगी तुले का पाहून नवरा करते बे?
काय झालं?
तुला पुरा मांस नाही इसड्यानवा. तुरी देखो तो बटरा किसे आणि जवाई देखो तो बयाडे.
ए गुन्ह्या, आपल्या अवकातीत राज झाला नाही तर याच ठिकाणी तुझ्या नरडीचा घोट.
अविनाश बाबू एवढा ताव बरा नाही म्हणतो, कारण जिच्याशी भिडलाय ना तुझा टाका तिचा आहे हा गुन्हा काका. आणि हे सारं रामायण महाभारत मी माझ्या डोळ्यांनी बघितलं, तेव्हा या कानाची खबर जर त्या कानाला झाली, उभ्या मांडवात लगन मोडून बे तुझ्या, मग बोंबलशील गुन्हा लावलं चुना म्हणून.
तू आणि त्या मंथनीचं का काही पण कर नाही, म्हणजे तुझं संपूर्ण आयुष्य भजे तळता तळता निघून गेलं. अरे ती कुठं तू कुठं, कमी तर कमी आपली लायकी बघून पाय बसराचा.
अविनाश बाबू इथंच तर खरी गेम आहे आणि ईश्वराची देण आहे. माझी कामिना पुतणी म्हणाली, काका म्हणे लहान दीर वेळा झालाय म्हणे, पळत झळत काम करशील आणि इथंच राहशील म्हणे. आता आपल्याही मागे पुढे कोणी नाही म्हणून या गुन्ह्यानं धरला कामिनी पुतणीच्या घराचा रस्ता.
आता तुझ्या जर या गोष्टीवर विश्वास बसत नसेल तर माझ्या बापाचा का जाते बे? पचल तर पचल, का पचल बे? माझी भजायची उदारी पचल. अबे पचली म्हणून समज.
अरे अरे गुन्हा काका, तू तर नाराज झाला. बरं मला सांग किती पैसे आपले?
हा, आता तुझ्याकडे जेवढे आहेत ना तेवढे देऊन टाक, बाकीचा हिशोब आपण नंतर पाहू.
ए माझ्या हिशोबानुसार ना हजार रुपयाच्या वरती नसतील. घे धर तुझे हजार.
अबे तर असा त्रासल्यासारखं कायले देतेस बे? देवाचा असेल तर चांगला दे, नाही तर तेही नको देऊ. पचल तर पचल, का पचल बे? माझी भजायची उदारीच पचल.
अरे तर मग कसे देऊ?
हा गुन्हा काकाजी, ही तुमच्या भज्याची उदारी घ्या ना जी.
बर म्हणतो हा गुन्हा काकाजी, तुमची ही भज्याची उधारी घ्या ना जी.
हा हा, शाबास. आता कसा घरच्या जवायासारखा वागला.
लाडला हरी गुन्हा गाढवाचे पाय.
काय बोलला का?
आशीर्वाद आशीर्वाद असू द्या म्हणलं.
हा, अच्छा, आशीर्वाद देवाला माझ्या बापाचा का जाते बे? पण प्रसाद मात्र वाटून घेत जा म्हणजे झालं. कारण माझं नाव आहे गुन्हा आणि माझं जो ऐकत नाही त्याला लावतो मी चुना.
येते आता कबाब मिळाली नाही. गुन्ह्या आज तर मी तुला पैसे दिले, पण याद रख साल्या, तू जर खोटा शिक्का निघाला ना तर घात या अविनाशी. अविनाश अविनाश म्हणतात मला, अविनाश ज्याचा कोणीच करू शकत नाही विनाश. आणि जो कोणी घेतो या अविनाशची पंगा त्याला अविनाश करतो नंगा.
कोणीच नाही दिसत ना घरी. हा जो का विचारलास का? विचारलास पाय बरं, नाही तर बेट्या दुसऱ्याच्या घरी जाऊन ना भळो भळो लाता खाऊन येऊ.
तसं काही ना आवाज बा.
अजी घरी आहे का जी?
कोण बा? कोण आमच्या घरी बोलून राहिला?
अजी मामाजी घरी आहे का?
मामाजी कोण बोले? मामाजी म्हणा. कोण
अजी नमस्कार.
कायसाठी?
आता पहिल्यांदा तुमच्या घरी आलो ना म्हणून नमस्कार.
हो बे, ज्याच्या घरी नेमक्या जवान मुली आहेत त्याला मामाजीच घेऊन म्हणता रे तुम्ही.
अजी तर या रिश्त्याशिवाय दुसऱ्या रिश्ताच नाही सोपी म्हणून नमस्कार.
कामाचे बोल, कोणता काम आहे?
कोमल आहे का घरी? कोमल काय नाही तर चौकात नाही का माझा पान ठेला हे तुमची कोमल नाही का सकाळ दुपार संध्याकाळ खर्रे नेते, त्याची नाही का उधारी मागायला आलो.
माझ्या पोरीसोबत तुमचा कोणता काम?
ए माझी पोरगी खर्रे खाते मरते हे नाही वाचे.
माझी खर्याची उधारी नाही का एक हजार शंभर रुपया आणि या भाऊची नाही का सट्टापट्टीचे साडेसातशे रुपया तेही मागावे.
हा. अबे एकाना नंबरही लावते मरते हे नाही वाचे.
आता देवाचा झाला तर किती दिवस द्याल जी?
हो.
दोन दिवस, चार दिवस ना आठ दिवस द्याल.
आठ दिवस नाही नाही नाही
दोन दोन महिने कोणी उधारी देणार आहे का? दोन दोन महिने उधारी देऊन आम्ही का मातीचे ढेकलं खाऊ?
नाही का?
कसं आहे खावा घ्याचा लाडीक पण पाहिजे तेवढा खावा, मागून खावा, पण व्यवहार कसा साफ ठेवावा.
हो हो जी हो जी हो. नाही माझा व्यवहार मोठा साप आहे.
म्हणूनच तुमच्या घरी पैसे मागावाले एवढे द्या ना.
हो बसा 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 बसा, यामुळे पैसे देतो.
ये बापू
बसा बाबू बसा, माझा व्यवहार मोठा साप आहे. असा सुचवतो या बडव्याचा. जीवनात कोणाच्या घरी हे पैसे मागवले नाही गेले पाहिजे. माझ्या पोरीला खर्रे खावायला शिकवतेस का रे बापू? मस्त सुचवतोय. बापू काय चाय पाणी पिया?
बापू चहा पाणी पिशील? काहीच नाही, मी पाणी पिईन.
हा पाणी प्यायच आता पैसे आता एवढे आता.
बहुत दुरून आलो ना ताण एवढे या ना. आता टेन्शन घ्यायचं नाही, एवढे पैसे भेटले. मामाजीचा घर आपला घर.
हा घे पाणी ये बाबू. हिशोब सांग मला, बरोबर समजला नाही.
या भाऊचे सट्टापट्टीचे नाही का साडेसातशे रुपये, हा आठशेला पन्नास कमी.
म्हणजे आठशे पन्नास कमी. हा
आणि माझी खर्याची उधारी एक हजार.
देशी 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 अशा जागे मारलं. रोज या कार्यक्रमाला जायला तर माझी आठवण नक्की करायला. हा यव्या कुबेर राजधानी मणिपूर. कोणता नंबर आला? हा किती पैसे आले? म्हणजे तू आमचा कर्ज सूट केला. हा याला माझ्या पोरी बाजार म्हणता का ते माझ्या पोरीचा? नाही केवढी हो माझी पोरगी, माझ्या नावावर हॉटेलमध्ये जाऊन उधारी खर्रे खाते. हा शकुंतले हे माझीच हो, तुझ्यावर तर डाऊटच आहे हो माझा. बरं झालं मेलीस तर नाही तर डबल मारलो असतो तुला. हो आणि भगवंता, अरे पोरगा भावा म्हणून एवढा मोठा कोंबडा कापलो होतो, ते पोरगी दिला आणि दिलास तर दिलास पुरे गुण माणसाचे दिलास. अरे अजिबात बाई सारखी नाही मागे हे अशी पोरगी ना, अरे असल्यापेक्षा नसलेली बरी. मोठा टेन्शन आहे पोरीचा मला. आणि कुठे गेली तर सकाळपासून घरात पत्ता नाही आहे. चांगली उठते, गरम गरम उपसून खाते मग दिवसभर कुत्रीवाणी हिंडावले जाते. ते एकदम सायंकाळी जेवणाच्या वेळेवर येते. बाप रे मोठा. हा कोण माझी कमली छो
उभ्या गलीना खर्रा घोटत येत आहे, मरते हे नावाचे हे. पाय आता खाते पाय खाल्ले थूक पिचिक थुकली. अहो कोंबले अशी वागशील तर कोण लग्न करेल बा तुझ्यासोबत? हा चांगलं सलवार सूट घेऊन दिलं तर वापस केलं आणि तो बरमुडाना टी शर्ट घेऊन आली आणि त्याच्यावर माझी जवानपणीची शर्ट घालते ना, बटनाही नाही लावे, चांगली अशी हत्याचे कान हलव. कोंबले तू ये घरी, नाही आज तुझ्यावर दणके दिवाळी दिलं तर मी हो हा चांगलाच तिथं सुतवून ये, तू ये घरी ये, एकटाच लपून बसला हो मी, येत तू घरी. हा
कोणता गेम आला बे? ओ बे यार, एका दाण्यानं गेला. जाऊ दे, आता एकच गेम लावतो. चौक्यावर झिरो आणि धोज्यात जाऊन शिरो. चला बापू, नसे झोपून तरी जातो या.
आय वाय बोल बाबा ग बाबा ग
बाबा
कशी बसली आधी तर तोंडाचा करा तो
कोणी खाल्लो बापू खरा?
नाही खालीस का? तू पाहत होतो एवढा मोठा खरा खालीस तो
कोणी खाल्लो खरा? पाय बरं. आ
ए सगळा खरा हिटतलं तर पत्ता नाही लागू दे. माझ्या पोरी अशा सुपाऱ्याच्या सुपाऱ्या पोटामध्ये घीट असशील तर संडासा सुपारीचं झाड नाही वापरल का?
कोणी खाल्लो का बापू खरा? नाही खाल्लो तरी कायच्या काही बोलते.
मस्त आहे ना, चांगली सकाळी उठते, गरम गरम उपसून खाते, दिवसभर हिंडायला जाते.
हो का मग आता जीवनभर तुझ्याच घरी राहणार आहे. गरम गरम उपसून खावाले आणि दिवसभर हिंडाले. नाही का बापू? नाही, एवढ्या मोठ्या पोरीचा बाप झालास पण देवाघेवाच्या पोरीले कसा बोलावा का बोलावा हे अकल नसे.
आता देवा घेवाच्या पोरीना बापासोबत कसा बोलावा हे नाही आली तुला. तीन वर्ष झाला तुझ्या लग्न जोडून पाहत होता, लग्न नाही जोडून राहिला का? म्हटलं प्रत्येक मुलाला विचारून झाला, बापू लग्न करशील का रे माझ्या कोमली सोबत? तर नाही रे बाबा, तुझी पोरगी मोठ्याने शिंगा हलवते म्हणते.
हो ना बाई, अगं तुझ्या पायी माझं लग्न नाही जुडे बापू, कारण जेथे गेला तेथे चार चौकात माझ्या नावाचा डफराच वाजवत राहते, मग कोण लग्न करेल माझ्या बरं?
तुझ्या बाई तुझ्या बायकोना पानठेल्यावर बसावची उजागरी नाही आहे मला. ज्या पानठेल्यावर जातो त्या पानठेल्यावर माझ्या नावाची उधारी करून ठेवली. कोमले तुझ्याबद्दल गावातले लोक का म्हणतात माहित आहे?
हो ना का का म्हणतात?
तुझ्या पोरीला आमंत्रण राव का नको राव, पहिल्याच पंक्तीला येऊन जेवायला बसते म्हणते. तर एखाद्या टिलिंग वाजवते तो तरी सांगत होता पाणी बॉटल दूध विकते. शपथ भाऊ म्हणते तुझ्या पोरीला घरी जेवायला देतेस का नाही का म्हणते. जेवायला बसली का दोन दोन पंक्ती होतील तरी नाही उठते म्हणते.
मग तुला माहित आहे ना बापू, मला त्या आलू वांग्याची भाजी दह्याची कढी किती आवडते.
घरी खाना हो, लोकांच्या घरी खायला जाते.
आता बोडी झोकाची काय करत होती? सरपंच मिरी म्हणत होती, ज्या बोडीमध्ये म्हणते गावातला सडला पाणी जाते त्याचे तुझी पोरगी बोटरे झोका बोटरे झोका म्हणत होती म्हणते.
ते मिरीने फिरी का सांगते का? एवढी नावाची सरपंचीन झाली तर नवऱ्याला सोडलं बापू, पण खर्रा नाही सोडला. अरे तो एखाद्या घरचे घरही लोक जेवणी जाते, असे डब्बे भरभर घरी आणतात तरी एवढसा मांस नाही फुटे. आणि तुला माझं नाव सांगते, तू ऐकत राह.
आणि त्या खर्राचं नाही सांगितलं ना?
सांगतो ना बापू, तोही सांगतो ना. येऊ दे ना त्या व्यसनमुक्तीच्या अधिकाऱ्याले. कोटी कोटी इगलचे डब्बे ना कोटी कोटी मजाचे डब्बे लपवले आहेत ना, सप्पा माहित आहे.
हिच्या मागे अंधार ना लोकायला सांगते ढंडार. अरे परमेश्वरा, अरे काय माले खाली ठेवलास का? मले उचल तर हिले तरी उचल.
तू काहले मरशील? तू सतरा दोनशे वर्ष जगणं, मीच कोणीतरी जाऊन बरं वाईट करतो आपलं.
हा बरा वाईट करते ना हे. आठ दिवस झाला जराशी शिशी अशी उशाला नेऊन ठेवतो तर ढकलून ठेवते. नाही म्हणते हे भोतो सांगते मला.
म्हणजे बापू तू माझ्या जीवावर उठलाय.
हो त्रास आहे तुझ्या पाहिजे, कोठे जाऊन जीव दे.
का बोलला बापू?
काय इंग्लिश मध्ये सांगू तुला? जाणावर कोठे जाऊन मरण ढेबऱ्या नाकाचे.
ए माझे माय, आवा कोठे गेली ये नवा? माझी माया राहिली असती तर अशी पडली असती का?
तर सुटल माझा.
घेऊन जा रे, घेऊन जा. देवा मला घेऊन जा, घेऊन जा रे.
आम्हाला रडतेस का मारबत खेदारतेस तोच नाही समजे मला. घेऊन घ्या घेऊन घ्या करते ते. का पोरगी आली असा भशा लड्डू माझ्या पोरगी जन्माला आला
नाही कोमल, काय झालं? पाहिलं काय पाहिलं हा बापू, कोणीतरी जाऊन जीव दे म्हणते, असा बाप राहते का?
नाही अशी कुठे पोरगी राहते का?
मामा तुम्ही काय उगीच काही बोलता? ते वय झालं खेळण्याचं कुदण्याचं, आणि तसंही जेव्हा तिच्या अंगावर जबाबदारी येते तेव्हा कळेल ना तिला. तुमची भाषी आहे ना हो घर सांभाळायला.
तेच म्हणतो, तू भाची असून या घरासाठी पायाच्या टाचा झिजवते आणि एक स्वतःची मुलगी असून घरातलं एकतरी काम करते का? घबराबट पाणी तरी आण.
नाही नाही, जाऊ द्या जाऊ द्या जाऊ द्या. कमल, तू यांचं बोलणं ना असं मनावर घेऊ
मी नाही ताई, तू माझ्यावर जीव लावतेस ना म्हणूनच या घरामध्ये आहे, नाही तर केव्हाचीच कुठेतरी जाऊन जीव दिला होता.
तर कोणा थांबवलं तुला? कोणा थांबवलं तुला? हो जा, पाटलाच्या विहिरीत आता भरपूर पाणी आहे. आता कोरड्या विहिरीमध्ये उडी घेशील ना, हातपाय मोडून बसशील.
मामा भाऊजी रागाच्या भरात गेली, काहीतरी आपल्या जीवाचं बरं वाईट केलं. जा लवकर तिच्या मागे, जा लवकर.
बरा वाईट करायला गेली तर बरा वाईट नाही तर का करेल हो? का मरू ते मेली तर तो तू आज भाशी माझ्या मुलीसारखी. मोठा टेन्शन आहे पोरीच्या मागे.
म्हणजे तुम्ही नाही जाणार आहात?
हम्म नाही
खरंच नाही जाणार आहात? नक्की नाही जाणार आहात?
हो
पहा बरं, खरंच नाही जाणार आहात?
हो
ठीक आहे, मग मी पण नाही बोलणार तुमच्याशी.
तिच्यासाठी माझ्यासोबत नाही बोलशील, थोडीशी नाही, मुळीच नाही, अजिबात नाही.
हो हो, नाही नाही नाही,
हो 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 म्हणजे आणू म्हणते.
घेऊन या,
हो चांगला झोडपत आणतो खांद्यावर बसव ना.
प्रेमाने घेऊन जा. मामा
हो मरून गेली तर पोलीसवाले म्हणले सुतवती. कोंबले मरू नको, पाटलाच्या विहिरीत भरपूर पाणी आहे.
खरंच यांच्या भांडणातही मायेचा ओलावा आहे. एकमेकांवर रुसणाऱ्या यांच्या काळजात असं निस्वार्थ प्रेम दडलाय आणि तेच प्रेम मला सुद्धा या घरात मिळालं. माझे आईवडील तर नाही आहेत, पण पण माझ्या मामाने मला आईवडिलाची कधीच कमतरता भासू दिली नाही. तर परमेश्वराच्या चरणी फक्त एकच प्रार्थना आहे की माझ्या या घरातील लोकांना सदैव हसत खेळत ठेव. <laughs> मामा.
मामा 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 मामा, या अविनाशच्या हातामध्ये आयतच ताट देऊन गेलास रे मामा. मामा, तुझ्या भाषेच्या जवानीवर या अविनाशची कधीपासून नजर होती आणि जिच्यावर अविनाशची नजर असते ना तिला हा अविनाश कधीच सोडत नाही. मंथनी सारख्या कित्येक श्रीमंत सुंदर मुलीची मी शिकार केली आहे. मग मग ही तर एक लावणीवाली आहे. हा, लावणीवाली असली तरी आहे मात्र चंद्राची कोर. चला करून लावणीचा बहाणा साधतो हिच्या जवानीवर निशाणा. नंदा, अगे नंदा,
कोण आहे? कोण आहे?
नंदा देख आ गया तेरा बंदा. नहीं कैसा चल रहा तेरा लावणी का धंदा? अगं एवढा दचकायला काय झालं? मी तुझा नेहमीचाच गिऱ्हाईक नाही का?
हो, पण मामा घरात नाही तेव्हा मामा आले.
अगं तुझ्या मामांनी सांगितलं, तुझ्या मामांनीच सांगितलं लावणीला सुरुवात करायला.
मामा हे स्वतः बोलले?
हो, स्वतः बोलले, पैसे ऍडव्हान्स सुद्धा घेतले. मामा मामा येईलच इतक्यात, तू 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 काळजी करू नको. धंदा करते ना लावणीला सुरुवात.
लावणी.